आज पाहिलेली आपण ही चौरंगाभोवतीची डिझाईन कशी वाटली काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करत चला. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चौरंगाभोवतीची डिझाईन पाहणार आहोत. सर्वांची कमेंट होती की चौरंगाभोवतीची डिझाईन दाखवा, तर कमेंटनुसार आपण या ठिकाणी चौरंगाची डिझाईन पाहणार आहोत. हे आहे ट्रेसिंग पेपर. ट्रेसिंगवर पेपरवरती आपण सर्वात आधी डिझाईन आखून घेतलेली आहे. सर्वांची इच्छा होती की ट्रेसिंग पेपर तर आम्ही घेत आहोत, पण ते ट्रेस कशी करायचं ही पद्धत आम्हाला माहीत नाही, त्यामुळे त्यावरती एक व्हिडिओ करून दाखवा. त्यामुळे मी अशा प्रकारे एक व्हिडिओ करून दाखवत आहे. हे आहे ट्रान्सपरंट शीटचं रेक्झिन. या रेक्झिनवरती आपण आज हे ट्रेसिंग पेपरने ट्रेस करून मी दाखवणार आहे तुम्हाला. पहा, आपल्याला रफ साईडने येथे आपल्याला ट्रेसिंग करून घ्यायची आहे. खाली आपल्याला ट्रेसिंग पेपर ठेवून घ्यायचा आहे. त्यावरती आपले जे कोणतं रेक्झिन आहे, जे कोणतं कॅनव्हास वगैरे तुम्ही जे यूज करणार आहात ते वरती ठेवून घ्यायचं आहे. आणि वर पहा, अशा प्रकारे तुम्हाला डिझाईन दिसून येईल. त्यावरतीच आपल्याला डिझाईन आता आखून घेणार आहोत आपण यावरतीच पेननी. हे मार्कर पेन आहे, मार्कर पेननी यावरती आपल्याला हळू आकारामध्ये आता आखून घेणार आहोत आपण. तुम्हाला चौरंगाची साईज जशी आहे तशी तुम्ही या ठिकाणी वाढवू शकतात. थोडंसं सेंटरमध्ये फोल्ड करून पैस अजून थोडं जर लांबीला जास्त पाहिजे असेल तर थोडंसं स्पेस सेंटरमध्ये, दोन्हीच्या सेंटरमध्ये आपल्याला कशाला तर पिन वगैरे पॅक करून ते नंतर आपल्याला आखून जशाला तसे आखून घेण्याचं आहे. मग नंतर ते सगळं आखून घेतल्यानंतर पिन तुम्ही खोलून ते चौरंगाची साईज मोठी झालेली असेल किंवा तुम्हाला वरच्या साईडला वगैरे ह्या ठिकाणी वाढ वाढवायचं असेल वरच्या साईडला वगैरे, तर तुम्ही वाढून घेऊन मध्यभागीच्या पाकळ्या तुम्ही अजून एक दोन टाकून घेऊ शकतात. आणि जी सर्वात वरची साईड साईडची डिझाईन आहे ती तशाला तशी तुम्ही परत वरच्या साईडला वळून ते आखून घेऊ शकतात. ह्या अशा प्रकारे आपण सेंटरमध्ये इथे स्वस्तिक काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सगळीकडे ट्रेसिंग करून घेत आहोत. तुम्ही पाहतच असाल डिझाईन तुम्हाला सहज वरती दिसून येत आहे. त्यावरतीच हलक्या हाताने आपल्याला ट्रेसिंग करून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर वरचे रेक्झिन वगैरे हालत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी चिकट टेप वगैरे लावून घेऊ शकतात. जर हालत नसेल, तुम्हाला प्रॉपर जमत असेल तर तुम्ही तशाला तशी ठेवून आखून घेऊ शकतात. इथे मला प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी अशाच पद्धतीने ठेवून तुम्हाला दाखवत आहे. खूप सोपी आहे डिझाईन वगैरे करायला वगैरे, तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. कोणीही कोणीही ह्या डिझाईन्स ट्राय करू शकतात. कोणीही घर बसून हे व्यवसाय बिझनेस म्हणला तरी चालेल, तेही तुम्ही करू शकता. जर तुम्हाला डिझाईन काढता येत नसेल तर माझ्याकडून ट्रेस पेपर तुम्ही ऑर्डर करून त्या डिझाईन तुम्ही काढू शकतात. खूप सोपी आहे. तुम्ही बघा मी किती सोप्या पद्धतीने घालतात आणि एकदा यूज केलं तर फेकून द्यायची गरज नाही. खूपदा तुम्ही यूज करू शकता ट्रेसिंग पेपर.
पहा, अशा पद्धतीने मी सर्व डिझाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा असे खालच्या ट्रेसिंग पेपर काढून फोल्ड करून आपण नेक्स्ट डिझाईनला आपण ते यूज करू शकतो. तसेच आपल्याला ठेवून टाकायचं फोल्ड करून, खराब होत नाही ट्रेसिंग पेपर. एकदा घेतला तर की तुम्ही वारंवार ते यूज करू शकतात. अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे डिझाईन. आता आपल्याला याला कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करतेवेळी काळजी घ्यायची की कटिंग करतेवेळी थोडंसं पार्ट आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे, प्रॉपर कटिंग करायची नाही, कारण woolen थोडंसं बाहेर वगैरे येतं, सरकतं, त्यामुळे ती थोडी उगाच किंचितचा थोडासा जागा आपल्याला स्पेस देऊन आपल्याला ते कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा मी कशी कटिंग करून घेत आहे. व्हिडिओ स्किप नका करत जाऊ, मी छोटे छोटे टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे, त्यामुळे आधी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पद्धतीने तयार ब पाहून घ्या. हे अशा प्रकारे आपण फोल्ड करून चौरंगाची लांबी वगैरे वाढवू शकतो. अशा प्रकारे काही स्टिक्स आणि ग्लूगन लागणार आहे आपल्याला. या ठिकाणी सर्वात अगोदर आपण बॉर्डर लाईन तयार करून घेणार आहोत. ब्लॅक कलरनेच मी बॉर्डर लाईन तयार करून घेत आहे. तुम्हाला जे कलर हवे ते तुम्ही यूज करू शकता तेथे. दोन तीन दिवस झाला जरा व्हिडिओ येण्यासाठी लेट होत आहेत. थोडं ट्रेसिंग पेपरची ऑर्डर होती त्यामुळे थोडंसं लेट होत आहे व्हिडिओ करण्यासाठी. पण कुणाला जर अजून ट्रेसिंग पेपर ऑर्डर करायचे असतील तर त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करून घ्या, कारण दोन ते तीन दिवसच राहिलेले आहेत. दोन ते तीन दिवसानंतर मी गावी जाणार आहे आणि तिथून ट्रेसिंग पेपर पाठवणे शक्य नाही होणार. त्यामुळे जर कोणाला ट्रेसिंग पेपर अजून ऑर्डर करायचे असतील तर लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करून घ्या, पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा, जेणेकरून तुमची ऑर्डर तुम्हाला पाठवली जाईल. मी गावी गेल्यानंतर पंधरा दिवस तर मला ते शक्य नाही होणार ऑर्डर देणं, त्यामुळे प्लीज जर कोणाची ऑर्डर असेल तर लवकरात लवकर ते ऑर्डर देऊन घ्या. माझी जर लँग्वेज वगैरे जर कोणाला समजत नसेल तर तुम्ही पाहूनही डिझाईन करू शकतात. मी सावकाश तुम्हाला दाखवत आहे, स्टेप बाय स्टेप्स दाखवत आहे, मी कुठे स्किप करत नाही आहे. सर्व डिझाईन मी जशाच तशी मी तुम्हाला दाखवत आहे. थोडीशी फास्ट पळवली आहे पण तुम्हाला समजेल असेच मी दाखवत आहे. येथे व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण आधी पाहून घ्या, मग तुम्ही करायला घ्या. बघताना खूप हेवी आणि हार्ड वाटेल पण काहीच हार्ड नाही आहे. फक्त कुठून सुरुवात करायचं आणि कुठे एंड करायचं तेवढंच महत्त्वाचं आहे, ते मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघून घ्या आधी.
जर कुणाला काही अडचण वगैरे असेल, काही समजत नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकतात. मी सर्वांच्या कमेंटचे उत्तर देत आहे. असं कोणीच नाही की ज्याला मी रिप्लाय देत नाही, सर्वांना मी रिप्लाय देत आहे. कारण माझ्याकडे जेवढे नॉलेज आहे मी ते लोकांपर्यंत जावेत, लोकांनाही त्यांचा फायदा व्हावेत यासाठीच हे मी फ्री क्लास चालू केलेले आहे. कोणताही क्लास तुम्हाला करायची गरज पडणार नाही. बाहेरचे पाचशे ते हजार, दीड हजार असे जे फीसेस आहेत ते तुम्हाला लावून क्लास करण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी मी सविस्तर माहिती तुम्हाला सांगत आहे. जर अजून तुम्हाला कोणतं नॉलेज हवे असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकतात. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर त्यावरती आपण एखादी लाईव्ह क्लास पण ठेवूयात. लाईव्ह क्लासमध्ये तुम्ही तुमची सर्व अडचणी मला विचारू शकतात. त्या ठिकाणी कमेंटद्वारा मी जे काही तुम्ही क्वेश्चन विचारचाल त्यावरती मी तुम्हाला रिप्लाय देत जाईन. स्वतः मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगत जाईन. जर तसं काही लाईव्ह क्लास वगैरे तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही एखादी लाईव्ह क्लास घ्या. तो एखादी दिवस ठरवून मी तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये सर्व सविस्तर डिटेल माहिती देत जाईन. अशा प्रकारे आपण आता बॉर्डर लाईन ब्लॅकची देऊन घेतलेला आहोत, एक एक पान देऊन करून घेतलेलं आहोत. या ठिकाणी आता रेड कलरचे पानांना आपण आउटलाईन देत घेऊन घेत आहोत. कुठे कटिंग करायची गरज पडणार नाही, त्यामुळे आधी आपण सर्व प्रकारे जोडून घेत आहोत. त्याप्रमाणे सेंटरमध्ये आपण पूर्ण करून घेतलेला आहोत. नंतर राहिलेले थोडी थोडी जागा आपण तिथे कटिंग करून परत जॉईन करून घेत आहोत. खूप सोपी पद्धत मी दाखवत आहे, तुम्ही आधी पाहून घ्या कशी पद्धतीने मी करून घेत आहे काय नाही. थोडे थोडे तुकडे वगैरे जोडायची गरज नाही पडणार, त्यामुळे येथे मी सविस्तर आधी कसे करायचं का नाही सविस्तर माहिती मी सांगत आहे. पहा, अशा प्रकारे मी एक राऊंड पूर्ण करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा पण राऊंड पूर्ण करायचा आहे. जर माझ्या यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी माझ्या चॅनलवर तुम्ही पाहू जाऊन पाहू शकतात. तेथे ऑलरेडी मी एक ते आठ दिवस मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हा नववा दिवस आहे. नववा दिवसामध्ये आपण चौरंगाभोवतीची रांगोळी पाहत आहोत. बाकीच्या आठ दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपण रांगोळ्या पाहिलेल्या आहोत. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतात माझ्या चॅनलवरती. स्वस्तिक काढते वेळेस तुम्ही नीट काळजी घ्या. सेंटरमध्ये चांगल्या पद्धतीने आपण दाबून घ्यायचे आहे. बघा मी कशा पद्धतीने स्वस्तिक येथे काढून घेत आहे. आधी मी कटिंग करूनच सेंटरमधला भाग कट दिलेला आहे, कारण एकाच्या वरतून एक जर तुम्ही परत उलन लावलात तर ते खालीवर दिसून जाईल, त्यामुळे तुम्ही कटिंग करूनच त्याच्या बाजूने सुरुवात करायची आहे. इथे थोडंसं पट्ट्या जरा जवळजवळ झाल्या होत्या, त्यामुळे मी गॅप देऊन परत थोडी साईडला घेतलेली आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ते करू शकतात. हे पहा, अशा प्रकारे साईडला की आपली ड्रॉइंग त्याच्यावरती चाललेली आहे त्याच्यावरतीच करायची, मध्ये गॅप दिसत नाही तसं काही नाही, तुम्ही गॅप देऊन ते करून घ्या आधी. हे अशा प्रकारे छोटे छोटे इथे पॉईंट देऊन घ्यायचे आहे. तुम्ही ते शेवटीही दिलात तरी चालेल. येल्लो कलर म्हणजे लावते वेळी तुम्हाला जरा हार्ड जाईल ते, त्यामुळे हे तुम्ही स्किप करून द्या. नंतर तुम्ही पूर्ण येल्लो कलरने आधी राऊंड पूर्ण तयार करून घेतल्यानंतर हे असे छोटे छोटे त्याच्यावरती पॉईंट आपण चिटकावू शकतो व्हाईट कलरचे. अशा प्रकारे मी इथे येल्लो कलर देऊन घेत आहे सर्वांकडे. तुम्हाला जे कलर हवे ते तुम्ही यूज करा, तुमच्याकडे जे असतील ते, असं नाही की हेच कलर तुम्ही यूज करा. तुम्हाला जर हे कलर आवडले असतील तर तुम्ही तेही हेही तुम्ही ट्राय करून घेऊ शकता. आता सध्या गौरी गणपती कोणते पण सण वगैरे आता सुरू झालेले आहेत, त्यामुळे अशा प्रकारची चौरंगाभोवती काढण्यासाठी रांगोळी काढायला वगैरे वेळ नाही भेटत असेल तर अशा पद्धतीने ट्रेंडिंग अशा डिझाईन्स तुम्ही चौरंगाभोवती ठेवून देऊ शकता. ना मोडायची भीती ना कुणी काही हा सरकवलं वगैरे तर हे जागच्या जागी परत ठेवू शकतो. अशा डिझाईन्स आहेत ते सध्या खूप ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत आणि खूप ट्रेंड चालू आहे याचा. अशा पद्धतीने आपण आता खालीही करून घेणार आहोत. woolen लावल्यानंतर प्रेस चांगल्या पद्धतीने द्यायचं आहे. प्रेस नाही दिला तर ते woolen निघू शकतं आदर आदर तुम्ही जर दाबलात तर, त्यामुळे प्रेस चांगलं करा. हा थोडंसं भाजल हाताला चटका वगैरे बसेल, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. थोडं वेळ पुढची डिझाईन करते वेळेस मागे पटकन आपण ते परत एकदा प्रेस चांगल्या पद्धतीने देऊन घ्यायचे आहे. कुठे जर गॅप राहिला असेल तर ते छोटे छोटे पॉईंट आपण असे लावू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने स्वस्तिकच्या मध्ये जे असतात त्या ठिकाणी थोडंसं अवघड जाईल, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं सेंटरमधले तुम्ही जे व्हाईट कलर आहे ते नंतरही देऊ शकला असतात, पण जर कोणाला जमत असेल तर मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. हे पहा, असे गोल गोल पीळ घालून आपल्याला ते करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सर्व करून घ्या.
पहा, अशा प्रकारे मी सर्व करून घेतलेले आहे. अशा प्रकारे करून नंतर तुम्ही ते व्हाईट टिपके दिलात तरी चालेल, सोपं जाईल तुम्हाला ते. इथे आपण थोडंसं फिकट पिंक कलर यूज केलेला आहे, त्यानंतर डार्क कलर यूज केलेला आहे. मला एकच कलर हवा होता, मी सगळीकडे एकच कलर देऊन घेणार आहे. फक्त एक कलर हा दोनचा मी देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर दोन्ही कलर सगळीकडे पानामध्ये द्यायचा असेल तर तेही तुम्ही देऊ शकतात. इथे मला एकच कलरचं पान सर्व हवं आहे, त्यामुळे मी सगळीकडे आता एकच कलर देऊन घेणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण व्हिडिओ हा पूर्ण पाहून घ्या आधी. दहा ते पंधरा मिनिट तुम्ही वेळ काढून हा व्हिडिओ आधी पाहून घ्या, मग नंतर करायला घ्या, कारण थोड्या थोड्या चुका या दिसून येतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुम्हालाही ती चुका समजून येतील, कुठे काय होऊ शकते, कुठे काय झा होणार आहे. त्यामुळे झाल्यानंतर ती चुका सुधारण्यापेक्षा आधीच तुम्ही व्हिडिओ पाहून मग नंतरच करायला घ्या. अशा प्रकारे आपण दाब देऊन घेणार आहोत सगळीकडे. हे पहा, आता मी पूर्ण पाने येथे मी कलर ते करून घेत आहे. प्लीज मैत्रिणींनो एक लाईक करा. लाईक करायला एक सेकंद लागतो, पण व्हिडिओ बनवायला आम्हाला दोन तास जातात. एडिटिंग करायला, परत व्हिडिओ तयार करायला, तुमच्यासोबत शेअर करायला. त्यामुळे प्लीज एक लाईक करायला काही वेळ लागत नाही. एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा की डिझाईन तुम्हाला आवडली. परत नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला कोणता आवडेल त्यावरही तुम्ही कमेंट करून सांगा. परत तुम्हाला ग्लू गन वगैरे मटेरियल वगैरे हवे असेल तर त्याच्या लिंक डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही ते ऑर्डर करू शकतात ऑनलाईन. अशाच पद्धतीने आपण एक राऊंड पूर्ण करून घेतलेला आहे. आता आपण दुसरा राऊंड पूर्ण करून घेणार आहोत. सेंटरमध्ये पण तुम्ही दोन कलर यूज करू शकला शकतात, जसे आपण स्टार्टिंगला एक एक कलर करून घेतलेला आहे दोनचा, तसेच तुम्ही सेंटरमध्येही करून घेऊ शकतात.
जर कुणाला ही डिझाईन बनवूनही हवी असेल तर तेही आपण देत आहोत. तुम्ही नक्की ऑर्डर करा. कुणाला किंवा नवीन कोणत्या गौरी गणपतीसाठी वगैरे काहीही तुम्हाला डिझाईन्स ऑर्डर करायचे असतील तर तेही तुम्ही ऑर्डर करू शकतात. तेही तुम्हाला घरपोच पाठवले जाईल. हे पहा, अशा प्रकारे आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे. आपण आता वरचा भाग कटिंग करून घेणार आहोत. कातर धरते वेळेस थोडीशी तिरकस बाजून धरायची आहे, जेणेकरून ते खालच्या साईडचा पण रेक्झिनचा कापड आपल्याला कट केला जाईल. स्पेस जागा वगैरे रेक्झिन दिसून नाही येणार त्यावरती, म्हणून तिरकस थोडीशी धरायची आहे कातर धरते वेळी. काटोकाट कट केले जाईल ते डिझाईन. हे पहा, अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे आणि ही डिझाईन हे पहा, अशा प्रकारे डिझाईन तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान दिसते झाल्यानंतर. तुम्हाला ही कशी वाटली काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. ही रांगोळी वॉशेबल आहे, तुम्ही अशा प्रकारे फोल्ड देखील करू ठेवू शकतात, कुठे पण ठेवू पण शकतात. ठेवते वेळी काळजी काय घ्यायचं त्यावरती पण मी एक व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला बाय.